वाहतुकीच्या नियमांची जनजागृती व्हावी आणि प्रवाशांना चांगल्या सवयी लागाव्यात, वाढत्या अपघातांना आळा बसावा यासाठी राज्यभरात अठ्ठावीसवा रस्ता सुरक्षा पंधरवडा राबवला जात आहे. या अभियानादरम्यान परभणीच्या वाहतूक शाखेनं गांधीगिरी करत प्रवाशांना वाहतुकीच्या नियमांची माहिती दिली. परभणीसह राज्यभरात रस्ता सुरक्षा पंधरवडा साजरा केला जात असून वाहतुकीच्या नियमांची जनजागृती व्हावी, नागरिकांना नियम माहिती व्हावे, वाढत्या अपघातावर आळा घालून लोकांचे जीव वाचवता यावे यासाठी हे अभियान राबवलं जात आहे. परभणीत मोठ्या प्रमाणात चुकीच्या पद्धतीनं वाहने हाकली जातात. सर्रास पद्धतीनं चालक नियम धाब्यावर बसून वाहन चालवतात. जगात जर्मनी आणि भारतात परभणी या म्हणीला शोभेल अशी ड्रायव्हिंग परभणीत बघायला मिळते. यातून नियमित अपघात होत असून अनेकांना चुकीच्या पद्धतीनं वाहने पळवल्यानं आपला जीव गमवावा लागला. म्हणून वाहतूक शाखेनं गांधीगिरी करत अवैध वाहतूक करणाऱ्या, नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना अडवून गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत केलं. त्याबरोबरच त्यांना सुरक्षित वाहतूक करण्याची समज दिली. या रस्ता सुरक्षा पंधरवाड्याच्या निमित्तानं ऑटोरिक्षा, सायकल, मोटार गाड्या, दुचाकींना थांबवून गाडीवरील फॅन्सी नंबर बदलण्याची, लायसन काढून घेण्याची, सुरक्षित वाहतूक करण्यासाठी माहिती दिली जाते. चालकांना माहिती मिळावी म्हणून हा उपक्रम वाहतूक शाखेच्या वतीनं राबवला जातो. अवैध वाहतूक करणारे, नंबर प्लेट न लावणारे, प्रवासात मोबाईलवर बोलणारे असा नियम तोडणाऱ्यांना परभणी वाहतूक शाखेच्या वतीनं गांधीगिरीच्या माध्यमातून समज देण्यात आला.
आमच्यासोबत काय केलं माहिती आहे का? आम्ही गाडी चालताना मोबाईलवर बोलू लागलो. इथं साहेब आले एक, त्यांनी आम्हाला फुल दिलं, आमचं स्वागत केलं की अशी चूक दुबार करू नका, गाडी चालताना मोबाईलवर बोलू नका, जर बोलायचं असलं तर साईडला लावा आणि बोला.
आणि महाराष्ट्रात अ, रस्ता सुरक्षा पंधरवडा हा नऊ जानेवारी ते तेवीस जानेवारी या दरम्यान राबवण्यात येत आहे. वाहतूक नियमाचे उल्लंघन करणारे वाहन चालक यांनी केलेल्या चुकाबद्दल त्यांना आज कुठल्याही प्रकारचा दंड न करता अ, गांधीगिरीच्या स्वरूपात त्यांना भेट अ, फुल भेट देऊन त्यांचा सत्कार केला जात आहे, जेणेकरून त्यांना त्यांनी केलेल्या चुकाची जाणीव व्हावी आणि भविष्यात त्यांनी अशा चुका पुन्हा करू नये आणि लोकांच्या जीविताला धोका निर्माण करू नये म्हणून शहर वाहतूक शाखेच्या वतीनं हा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
प्रतिनिधी Amar Galphade, N T V news, Parbhani.